नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjalisrecipemarathi. आज आपण नवरात्री स्पेशल falhari vade आणि त्याचसोबत दही दाण्याची चटणीची रेसिपी पाहणार आहे. अतिशय चविष्ट हे वडे होतात आणि वडे करताना काही खास टिप्स जेणेकरून तुमचे वडे तेलामध्ये फुटणार नाहीत, कुरकुरीत आणि खुसखुशीत वड्यासाठी हमखास खास टिप्स आहेत. याचबरोबर अतिशय झटपट होणारी आणि पौष्टिक अशी ही आपली चटणी आहे. तर तुम्ही नक्की या नवरात्रीमध्ये हे falhari vade आणि चटणी नक्की ट्राय करा. सुरुवात करूया आता आपण व्हिडिओला. सगळ्यात अगोदर आपण वड्यांसाठी पीठ बनवणार आहे. एक वाटी आपण वरई आणि त्याचबरोबर 2 चमचे साबुदाणा घेतला आहे. आता मिक्सरमध्ये फिरून अगदी कोर्स टेक्स्चर करायचे, फार बारीकही नाही तर बारीक रवा जसा असतो त्या पद्धतीने करा, म्हणजे तुमचा जो वडा आहे त्याचं वरचं आवरण अतिशय कुरकुरीत होईल. जर तुमच्याकडे रेडीमेड पीठ असेल भगरीचं, राजगिऱ्याचं, तेही वापरू शकता. चवीनुसार पिठानुसार मीठ आणि पाव चमचा लाल तिखट. या लाल तिखटामध्ये केवळ मिरची आणि मिठाचा वापर केलेला आहे. जर तुम्ही लाल तिखट खात नसाल तर हे पूर्णपणे अवॉइड करू शकता. 1 चमचा आपण इथे तेल वापरलेलं आहे, जेणेकरून वरचं जे वड्यांचं आवरण असतं ते कुरकुरीत आणि खुसखुशीत व्हावं याकरता 1 चमचावर तेल वापरा. आणि यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून हे वड्यांचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. अतिशय टेस्टी हे वडे होतात आणि खरंच एकदम पोटभरीचा हा फलाहार होतो. तर तुम्ही उपवासाकरता वेगवेगळे पदार्थ मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर त्यासुद्धा रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. आता इथे आपण पीठही भिजवून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी अशीच हवी, जर जास्त पातळ झालं तर वड्याला पीठ चिटकत नाही. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, 1 चमचा जिरे आणि बारीक चिरलेली भरपूर अशी आवडेल तेवढी कोथिंबीर. आता याचा एक ठेचा वाटून घ्यायचा आहे या पद्धतीने. वड्यांमध्ये आपण हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट वापरणार आहे. आता इथे वड्यांकरता आपण 3 मीडियम साईजचे बटाटे किंवा आलू घेतलेले आहेत, ते उकडून घ्यायचे आहेत या पद्धतीने. आणि त्यानंतर तुम्ही याचा कुस्करा करून बारीकही करू शकता किंवा या प्रकारच्या तुम्ही अशा खिसणीचा वापर करून बटाटा खिसून घ्या, म्हणजे तुमचा वडा हा तेलामध्ये बस्ट होणार नाही किंवा फुटणार नाही. जर का बटाट्याच्या गाठी राहिल्या तर वडा हा कदाचित तुमचा फुटू शकतो. यासाठी आपल्याला बटाटा अगदी सॉफ्ट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. जसं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी स्मूथ इथे आपण बटाटा खिसून घेतलाय. यामध्ये आता कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरं आणि थोडंसं आल्याची पेस्ट आपण वाटून घेतली होती. चवीनुसार मीठ, उपवासाचं मीठ खात असाल तर ते तुम्ही या पूर्ण रेसिपीमध्ये वापरू शकता. लिंबाचा रस घ्यायचा, एक आपण पूर्ण अख्खा लिंबाचा रस वापरलाय. ज्यांनी लिंबू वापरत नाही त्यांनी 1 चमचा दही टाकावं, पण खूप जास्त दही वापरू नये, अन्यथा हे मिश्रण सैलसर होण्याची शक्यता असते. यासाठी लिंबू वापरा. 1 चमचा बरं, लिंबाचा रस निघतो एखाद्या लिंबामधनं, तो पूर्णपणे यामध्ये मिक्स करून बारीक चिरलेली कोथिंबीर आवडेल तेवढी आणि साधारणतः 2 ते 3 चमचे आपण शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. जर हे नसेल तुम्हाला वापरायचं, नाही वापरलं तरी चालेल, पण ज्यावेळेस आपण वडा खातो आणि त्यातली जी आतली स्टफिंग असते ती अगदी टेस्टी आणि क्रंची होण्यासाठी आपण इथे शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. एकदा ट्राय करून पहा, फार फार टेस्टी हे वडे होतात. आता व्यवस्थित पीठ आपण मळून घेतलं की त्यानंतर असे गोल गोल वडे तयार करून घ्या. तर वड्यांची साईज तुम्हाला आवडेल तेवढी तुम्ही ठेवू शकता. इथे मीडियम आकाराचे आपण या पद्धतीने वडे तयार करून घेतोय. अगदी गोल गोल बनवा, जेणेकरून तुमचे वडेसुद्धा अगदी गोल होतील. जर तुम्ही थोडेसे वेडे वाकडे बनवले तर ते तळताना अजून थोडासा त्याचा आकार चेंज होऊ शकतो. आता इथे आपण हे वडे तयार करून घेतलेत. यातले काही वडे मी तुम्हाला दाखवणार आहे. बाकीचे वडे फ्रीजमध्ये एखाद्या एअरटाईटमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी त्यापासनं तुम्ही हे falhari vade बनवू शकता. आता आपण वडे तयार झाल्यानंतर या पद्धतीने थोडासा गोलाकार द्या आणि जे पीठ आपण भिजत ठेवलं होतं वड्यांसाठी ते यामध्ये मिक्स करायचं आहे. म्हणजे जो आपण बटाट्याचा वडा बनवला आहे तो पिठामध्ये मिक्स करून तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. तेल छान कडकडीत गरम करा आणि त्यानंतर गॅस लहान ठेवा. जर गॅस मोठा ठेवला तर वड्याचं जे बाहेरचे आवरण आहे ते फार लवकर करपतं आणि व्यवस्थित वडा तळला जात नाही. यासाठी तेल गरम झालं की गॅस मीडियम टू लो ठेवायचा आणि त्यानंतर एका वेळेला कढईमध्ये तुमच्या जेवढे वडे येत असतील त्या पद्धतीने वडे टाकून घ्या. चमच्याचा वापर करू शकता किंवा जर फास्ट वडे टाकायचे असतील तर हाताचाही ज्या पद्धतीने मी तुम्हाला इकडे दाखवलेले त्याचाही तुम्ही वापर केला तरी चालेल. आता वडे जो तळतो आपण त्यावेळेस लगेच त्याला पलटायचं नाही, तर साधारणतः 1 ते 2 मिनटं खालच्या साईडने तो तळला गेला पाहिजे, अन्यथा वडा तुमचा कढईला चिटकेल. यासाठी आपण साधारणतः 1 मिनिटभर थांबायचं आणि त्यानंतर वडा तळल्यानंतर तो आपोआप थोडासा वर येतो आणि मग त्याला पलटून किंवा अशा पद्धतीने सारखं त्याची साईड चेंज करत अगदी कुरकुरीत वडे तळून घ्यायचे. टिश्यू पेपरवर हे वडे काढून घ्या. या पद्धतीचे वडे बिलकुल तेलकट होत नाहीत आणि अजिबातच तुम्हाला ऑइली लागणार नाहीत खाण्यासाठी. आणि थोडंफार जे पीठ आहे टाकत असताना शिल्लक असलेलं पीठ तेलातनं बाहेर काढून घ्या, जेणेकरून ते नेक्स्ट टप्प्यामध्ये करपणार नाही. आता याच पद्धतीने दुसऱ्या टप्प्यातही आपण वडे तळून घेऊया. वडे तळत असताना जे तेल आहे ते व्यवस्थित गरम असावं. तेलाचं टेम्परेचर कमी असलं की वडे खाली बुडाला चिटकतात किंवा वडा करपण्याची शक्यता असते किंवा वडा जास्त ऑइली होण्याची शक्यता असते. त्यामुळं तेल गरम करा आणि त्यानंतर गॅस मंद ठेवून वडे तळून घ्या. यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्यासुद्धा स्लिट करा, म्हणजे आतमधून थोड्याशा चिरायच्या आणि त्यानंतर तळून घ्या. जर तुम्ही अख्ख्या मिरच्या टाकल्या तर त्या मिरच्या बस होण्याची शक्यता असते किंवा फुटू शकतात. या पद्धतीने आता आपण हे वडे तळून घेणार आहोत.
तर दोन्ही साईडने अगदी कुरकुरीत हे वडे तयार झालेले आहेत. तर या वड्याच्या बाहेरच्या आवरणाकरता राजगिऱ्याचं शिंगाड्याचं पीठसुद्धा रेडीमेड असेल तर तेही वापरू शकता. तर आता इथे आपण चटणीकरता साधारणतः 3 ते 4 चमचे दाण्याचं कूट वापरलेले, शेंगदाण्याचं कूट म्हणजे भाजून शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. जर अख्खे शेंगदाणे असतील भाजलेले तेही वापरू शकता. चवीनुसार मीठ, चवीनुसार साखर वापरायची आहे आणि यात साधारणतः 3 ते 4 चमचे दही. तर ही दही दाण्याची चटणी अप्रतिम या वड्यांसोबत लागते, नक्की ट्राय करा. ही चटणी फार तिखट बनवू नका, ऑलरेडी वडे आपण तिखट बनवलेले आहेत. आता थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आवडीनुसार, एकच हिरवी मिरचीचे मी 2 तुकडे करून इकडे वापरलेले आहेत. आता आपण ही चटणी व्यवस्थित ग्राइंड करून घ्या. यात पाणी वगैरे टाकायची गरज नाही, दह्यामध्ये ऑलरेडी पाणी असतं, चटणी व्यवस्थित पातळ होते. आता आपण ही चटणी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया आणि ही चटणी तुम्ही आवडत असेल तर याला तडकाही देऊ शकता किंवा असंच ही चटणी खाल्ली तरी चालेल. वड्यांसोबत खूप टेस्टी होते. वडे ऑलरेडी तळलेले आहेत, याकरता मी याला तडका दिलेला नाही. अशीच चटणी ट्राय करून पहा, फार फार टेस्टी होते आणि अगदी पोटभरीचा तुमचा फलाहार किंवा तुमचा नाश्ता नवरात्री स्पेशल तयार होतो. आता चटणी तयार झाली आहे, वडेही तळून घेतलेत. तुम्ही पाहू शकता वडा कुठंही तेलकट वगैरे झालेला नाही आहे. तर आता एका प्लेटमध्ये हे वडे, हिरव्या मिरच्या तळलेल्या आणि चटणी सर्व केलेली आहे. वरचं आवरण पाहू शकता, कुरकुरीत हे वडे झालेले आहेत. खूप खूप टेस्टी आपले हे नवरात्री स्पेशल फलाहारी बटाट्याचे वडे आणि दही दाण्याची चटणी तयार आहे. एक वडा मी तुम्हाला फोडून दाखवते. बाहेरून कुरकुरीत, आतमध्ये थोडासा सॉफ्ट असा हा आपला बटाट्याचा वडा किंवा फलाहारी वडा नवरात्री स्पेशल तयार आहे. अजून कुठल्या रेसिपी हव्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.